राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. वजन घटवायचंय, बारीक व्हायचंय, निघालेलं पोट कमी करायचंय आणि त्याचबरोबर बारीक स्लिम पण व्हायचंय, त्याच्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. सोपे व्यायाम आहेत, सोपे व्यायाम जे तुम्हाला पूर्णपणे बारीक करायला मदत करणार आहे, वजन घटवायला मदत करणार आहे, पुढे निघायला लागले पोट ते कमी व्हायला पण मदत होणार आहे, ते पण घरातली घरात घरातली घरात तुम्हाला स्लिम व्हायचंय, बारीक व्हायचंय, तर आजचे व्यायाम तुम्ही नक्की ट्राय करा, कारण त्याच पद्धतीनं ते रिझल्ट पण देणारे आहेत. व्यायाम सोपे आहे जे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणारे मित्रांनो. आता लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामाकडे जाण्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट अशी आहे का तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे मित्रांनो. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ किती आवडला म्हणून. आता जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामामध्ये हलकंसं तुम्हाला बेंड व्हायचं आहे. हे बघा, जसे आपण चेअर पोज करतो ना, चेअर पोज पद्धतीनं तुम्हाला खाली बेंड व्हायचं आहे. बेंड व्हायचं आहे हलकंसं, परत वरती यायचं आहे. कारण ज्यावेळेस तुमचं पोट जास्तीत जास्त पुढे येतं तर त्यावेळेस तुम्हाला उठणारे बसणारे व्यायाम होत नाही आणि कोणत्याही प्रकारचे जम्पिंगवाले म्हणा, रनिंगवाले म्हणा, काहीही होत नाही. कारण ज्यावेळेस तुमचं वजन वाढलेलं असतं तर तुम्हाला शरीर पण त्या पद्धतीनं तुम्हाला साथ देत नाही. तर ह्या व्यायामामध्ये करायचं काय, तुम्हाला एकाच जागी उभं राहायचंय आणि हलकंसं चेअर पोजमध्ये ह्या पद्धतीने यायचंय आणि हात समोर घ्यायचे. ज्यावेळेस चेअर पोजमध्ये जाल, हात पाठीमागच्या साईडला आणि तुमचं जे मान आहे ती पूर्णपणे खालच्या साईडला जाईल. परत समोर यायचं आहे, परत ह्या पद्धतीनं हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस वेळा. वीस वीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. याने काय होणार आहे, पोटावरती ताण येणार आहे आणि मांड्यांचा जो फॅट आहे, जी चरबी आहे ती पण कमी होणार आहे. चाळीस वेळा करायचा आहे, वीस वीसचा सेट घ्या. हे बघा, ह्या पद्धतीने तुम्हाला उभं राहायचं आहे आणि उभं राहून तुम्हाला ह्या पद्धतीने, हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पोटाला ताण येणार आहे आणि तुमच्या मांड्यांची चरबी आहे ना ती सुद्धा कमी होणार आहे. मित्रांनो, व्यायाम तितके सोपे आहे जितके तुम्हाला रिझल्ट देणार आहे. आता यातच दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये तुम्हाला काय करायचंय, ज्यावेळेस तुमचा पाय तुम्ही वरती घ्याल ना, तुमच्या पोटाला तुम्हाला आतमध्ये खेचायचंय, स्क्वीज करायचंय. पूर्णपणे आतमध्ये घेतल्यानंतर ताण येणार आहे तुमच्या चरबीवरती. हे बघा काय करायचंय, हे बघा या पद्धतीनं पूर्णपणे तुम्हाला पोटाला आतमध्ये खेचायचंय. जी चरबी आहे तिच्यावरती ताण आला पाहिजे. चरबीवर ताण आला म्हणजे तुमची चरबी कमी होणार, जो मोटापा आहे तो कमी होणार आणि त्याचबरोबर तुमचं पोट कमी व्हायला पण मदत होणार आहे. कारण हे काय करायचंय, हा व्यायाम करायचा तुम्हाला तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या आणि हा व्यायाम करा. हे बघा, ज्यावेळेस तुम्ही पाय वरती घ्याल ना त्यावेळेस तुम्हाला पोटाला आतमध्ये खेचायचंय, श्वास घेऊन आतमध्ये पोटाला घ्यायचं. हे बघा या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तोच व्यायाम दुसऱ्या बाजूला, सेम व्यायाम सेम टाइम. पोटाला आतमध्ये घ्यायचं तुम्हाला, एक ओढायचं आहे दोन मिनिटासाठी आणि लगेच परत तुम्हाला सोडायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीनं तुम्ही ज्यावेळेस कराल हा व्यायाम त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल का पोटामध्ये ज्यावेळेस तुम्ही श्वास घेऊन पोटाला मध्ये ओढताय ना त्यावेळेस नक्कीच तुमची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ट्राय करून बघा, रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल. पुढच्या व्यायामासाठी खाली बसून आपण हा व्यायाम करणार आहोत. खाली बसून व्यायाम करायचा आहे. हे बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, ह्याच पद्धतीनं बसेल आहात, बसेल आहात ना त्याच वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला पोटाला आतमध्ये ओढायचं आहे. आतमध्ये ओढून तुम्हाला पूर्णपणे टाच आणि तुमचे टो याच्यावरती यायचं आहे. बघा ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये ओढताय ना पोटाला, त्यावेळेस तुमच्या चरबीवरती ताण येतो. व्यायाम सोपा आहे. काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही बसाल ना ह्या पद्धतीनं टाचेवरती तुम्हाला पाय घ्यायचे आणि हे बघा पोटाला आतमध्ये ओढा. एक. हे आता तुम्ही बोलताय, मी बोलते, तुम्ही ज्यावेळेस व्यायाम कराल ना त्यावेळेस मनात मनात काउंटिंग करा आणि आतमध्ये पोटाला खेचायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्ण तुमच्या पायांचा सुद्धा ह्याच्यामध्ये व्यायाम होतो. ज्यावेळेस तुम्ही व्यायाम कराल तर तुमच्या लक्षात येईल. पुढं तुमच्या अंगठ्यावरती जायचं आहे आणि परत ज्यावेळेस पोट खेचाल मध्ये त्यावेळेस टाचेवरती यायचं आहे. व्यायाम सोपा आहे पण रिझल्ट देणार आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. करून बघा, रिझल्ट तर खूप लवकरात लवकर भेटणार आहे मित्रांनो. आणि व्यायाम पण तितके सोपे आहेत जितके तुम्हाला रिझल्ट देणार आहे, जे तुम्हाला आरामशीर तुमच्या पोटाची चरबी कमी करून तुमचं पूर्णपणे वजन पण कमी करायला हे व्यायाम तुम्हाला मदत करणार आहे. फक्त डाएटवरती थोडंसं लक्ष द्या, स्ट्रिक्टली डाएट करा आणि हे सोपे सोपे व्यायाम करून तुमचा मोटापा कमी करा, तुमचं वजन कमी करा आणि घरातली घरात स्लिम होऊन जा. खूप सोपे सोपे व्यायाम आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.